नमस्कार, मी सोनाली. आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. पावसाळा सुरू झालेला आहे. उन्हाळ्यामध्ये थोडाफार पाऊस आला आणि आता पुन्हा पावसाने एकदा हजेरी लावलेली आहे. आमच्याकडे कालपासून सतत असा पाऊस सुरू आहे. थोडीफार दिवसभराची उघाड दिली, तेवढ्या वेळात आपले जे काही सुकवायचे कामं आहेत, म्हणजे कपडे सुकवायचे असतील, जी काय अशी कामं असतील थोडीफार, त्याच्यामुळे जमीन सुकली आणि बाकीची कामं आटोपली. पुन्हा चारच्या पुढे पाऊस तसाच सुरू झाला. छान वाटतं पावसाचा हा देखावा पाहून. उन्हाळ्यामध्ये इतकं कडक ऊन असताना आणि आत्ता हा पावसाळा की ज्याच्यामुळे जमीन पूर्ण शांत झालेली आहे, म्हणजे दोन्ही विरोधी वातावरण आपल्याला लगेचच पाहायला मिळतं. तर असा हा पावसाचा आनंद मी तर घेत होतेच. चला म्हटलं तुम्हालाही, तुमच्यापर्यंतही या गोष्टी दाखवूयात, कारण आपण प्रत्यक्षपणे या गोष्टी फारच कमी पाहतो. कारण कॅमेऱ्यामधून पाहण्याची सवय आपल्या सगळ्यांना आता झालेली आहे. कारण हे क्षण आपल्याला कैद करून ठेवा ठेवता येतात, ठेवावेसे वाटतात आणि जेव्हा कधी आपल्याला आठवलं, आठवण आली, त्यावेळेला या गोष्टी पुन्हा एकदा जागृत करता येतात, या आठवणी पुन्हा एकदा पाहता येतात आणि इतरांनाही दाखवता येतात. त्याच्यामुळे हा व्हिडिओ करायचं ठरवलं. मला एक सांगायचं आहे, आपल्या आयुष्यामध्ये आहे ना, आपण खूप साऱ्या गोष्टी आज करायच्या थांबून जातो आणि त्या उद्यावरती ढकलतो. म्हणजे थोडक्यात काय, आपण आपला जो आनंद आहे तो आपण उद्यावरती ढकलत ढकलत पुढे नेत असतो आणि मला वाटतं तो उद्या कधी कधी कुणाच्या आयुष्यात येतही नाही, कारण आपण आत्ताच्या क्षणाला जगणं सोडून देतो आणि सगळ्या गोष्टी उद्यावरती टाकतो. जसं की मला एखाद्या गोष्टीमुळे आनंद होत असेल, एखादं मी स्किल शिकले, त्या स्किलमुळे मला आनंद होत असेल, ती गोष्ट शिकल्यामुळे मला वेगळ्या वातावरणात जाता येत असेल, पण मात्र मी ती गोष्ट उद्यावरती ढकलते अगदी सहजपणे. आज नको, उद्या बघूया, पुन्हा कधीतरी बघूया, असं म्हणून आपण तो आनंद ढकलत असतो. आणि खूप पुढे जाऊन आपलं असंही होतं, आपण तो उद्या कधी येऊच देत नाही आणि खूप वेळ निघून जाते, काळही खूप बराच पुढे निघून जातो, आपण मागे तसेच राहतो. म्हणजे आपल्याला जगण्यातल्या ज्या नवीन गोष्टी आहेत, जो आनंद आहे तो आपल्याला घेताच येत नाही, आपण त्याच्यापासून वंचित राहत असतो. हे कशामुळे घडतं याचा कधी आपण विचारही करत नाही. आपण उद्या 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 म्हणून सर्व गोष्टी ह्या थांबवतो. आपण स्वतःला व्यक्त होणं थांबवतो, आपल्याला जी गोष्ट करावीशी वाटते ती गोष्ट करणं थांबवतो आणि त्यामुळे आपण आपल्या आयुष्यामध्ये खूप काही गमावून बसत असतो. उदाहरणार्थ, आपल्याला एखादं छान मला चित्र काढता येतं, पण ते चित्र काढायला मी सुरुवातच केलेली नाही आहे. उद्या काढेन, आज नको, आज भरपूर काम आहेत, आज मी थकलेली आहे, आज मला चांगलं वाटत नाही आहे, असं म्हणून मी थांबवते. पण हा उद्या येत नाही, तो उद्या आपल्याला आत्ता आला आहे असं म्हणून मान मानून आपल्याला ते काम करावं लागणार आहे. तर असा हा पावसाचा आनंद घेता घेता माझ्या गप्पा झाल्या. चला तर भेटूया, तोपर्यंत स्टे हॅपी.